नमस्कार मंडळी, चला तर इथे आपण ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत ज्या की गावरान आहेत. धुवून स्वच्छ पुसून मगच याचे तुकडे करून घेतले. नंतर फॅनच्या हवेला मी 2 तासासाठी कैऱ्या सुकवून घेतल्या. अशा पद्धतीने लोणचं केल्यास वर्ष ते 1.5 वर्ष आरामात टिकते व अजिबात खराब होत नाही. तर त्याचबरोबर इथे साहित्य घेतलं, लसूण, लवंगा, मेथी व हिंग, मोहरीची डाळ, लोणचं मसाला, खडा मीठ, हळद आणि तेल हेच आपलं आहे मेन साहित्य जे लोणचासाठी लागतं. तर इथे एवढं मी तेल घालणार आहे, 1 लिटर तेल आहे तेवढं आपल्याला घालायचं आहे. सर्वप्रथम मी इथे घेतलेलं आहे स्टीलचं जे पात आपण घमिलं म्हणतो ते घेतलं. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला खडा मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे खडा मीठ खरंच ऑप्शनल नसून गरजेचं आहे. तुम्ही खडा मीठ घातल्याने तुमचं लोणचं लवकरात लवकर आवळलं जातं. तर इथे 1 किलो आपण जे मीठ घातलं त्यामध्ये पावशेर हळद घातली, वरतून पावशेर मोहरीची डाळ घालून घेतली, त्यामध्ये हिंग घालायचं. आता हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हिंग नाही घातलं तरी चालेल, पण लोणचाची टेस्ट भारी येते त्यामुळे घाला. इथे लोणचं मसाला घालून घेतला, सर्व लोणचं मसाला मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता इथे आपलं घरगुती तिखट जे आहे ते मी 1 चमचा टाकणार आहे, जो की आपण भाजी घेण्यासाठी यूज करतो. तुम्हाला जर तिखट लोणचं आवडत नसतील तर तुम्ही टाकू नका, पण अशा पद्धतीने खरंच खूप टेस्टी लोणचं लागतात. आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासाठी खास बनवलेला आहे. आता मसाला बनवताना एक ट्रिक आहे जी की लोणचं आपले खराब करू शकते जर तुम्ही फॉलो केली नाही तर. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अर्धवट व्हिडिओ पाहून सगळीच अंदाज धोरणं बांधू नका. तर इथे पहा, हे सर्व मसाले जे आहेत ते आपण मिक्स करून घेतले. इथे आता अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, जो की तुम्ही 0.75 किलोही घेऊ शकता. आता इथे आपली कैरी 12 किलो आहे, त्यामुळे हे प्रमाण अचूक आहे. आता हा गूळही यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला किलोचं प्रमाण सांगितलं आणि त्या 15 फाडी आहेत जे की फाडीने मी घेतलेलं आहे. तर आता इथे लसणाला आपण काय केलं, थोडंसं फिरवून घेतलं आणि यामध्ये मिक्स करायचं. लसूण बारीक करायचा नाही, व्हिडिओमध्ये दिसत असेल पण एवढा लसूण बारीक झाला नव्हता, व्हिडिओमध्ये थोडा बारीक वाटला पण अजिबात झालेला नाही. तो लसूण अशा पद्धतीने, आणि तुम्ही मिक्सरला न काढता तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्ये ठेचून घेऊ शकता. आता इथे 1 लिटर तेल आपण तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आता थोडंसं तेल आपलं तापलं की ते तेल आपल्याला या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जास्त तेल तापवल्यास आपला जो कैरी मसाला व घरगुती तिखट आहे हे करपल्या जातं, त्यामुळे थोड्याशा बुडबुड्या आल्या की आपल्याला तेल यामध्ये घालून घ्यायचं. आता आपल्याला इथे मेथी दाणे व लवंगा तळण्यासाठी थोडंसं तेल यामध्ये ठेवायचं आहे. तर आता इथे मी ह्या घमिल्यामधला आपला संपूर्ण मसाला मिक्स करून घेतला. इथे ह्या तेलामध्ये सर्वप्रथम आपण मेथीदाणे घालून घेतले आणि ते मेथीदाणे छान असे फ्राय होऊ द्यायचे त्यामध्ये, म्हणजे काय होतं, कडसरपणा त्याचा कमी होतो आणि त्याचा सुगंध छान येतो. तर आता यामध्ये घालून घेतले लवंगा. लवंगाही त्यामध्ये तडतडल्या की आपल्याला हे जे आहे ते आपल्या घमिल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे याचा पटकन आपल्या सर्व मसाल्याला स्वाद लागतो.
तर पहा, अशा पद्धतीने मी हा मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता माझं योगदान जरी असलं तरी माझ्या सासूबाईचंही यात खूप योगदान आहे, त्यामुळे त्यांचंही खरंच कौतुक करावं इतकं म्हणजे थोडं आहे, कारण ते मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सपोर्ट करायचा प्रयत्न करतात. काही मी एखादा व्हिडिओ म्हटलं तर त्या नाही म्हणत नाही, त्या उलट सपोर्टच करतात. त्या बोलतात ठीक आहे तू कर ना, कर, का बरं केला नाही असंच बोलतात. त्यामुळे खरंच कौतुक करावं लागतं. आणि इथे पहा, मी 3 तासानंतर आता आपल्याला हे कैरीचं लोणचं भरायचं आहे, जे की मी इथे चिनी मातीची बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची, वल्ली अजिबात नाही. त्यामध्ये मसाला टाकून घेतला. आता इथे आपला मसाला एकदम 3 तासात तुम्हाला अंदाज आलाच असेल किती थंड झाला, म्हणजे आपल्याला किती थंड करून घ्यायचा. जर तुम्ही इथे मसाला थंड करून घेतला नाही तर तुमचं जे आहे लोणचं ते लगेच एक 15 दिवसात सडल्याशिवाय राहणार नाही, किंवा ते असं लुस म्हणजे असं कातडं एकीकडे कोळी एकीकडे झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला मी बोलली होती शॉर्टमध्ये की तुम्हाला युजफुल असा लॉंग व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर शॉर्टला भरपूर जणांनी सपोर्ट केला. तर हे लोणचं खरंच अशा पद्धतीने तुम्ही बनवल्यास जरी बॅकग्राऊंड आज चांगला नसला तरी तुम्हाला सांगते, लाईट गेलेली असताना सुद्धा मी तुम्हाला लोणचं भरून दाखवलं बॅटरीच्या उजाडामध्ये, खोटं सांगत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण खरंच तुम्ही अशा पद्धतीने जर लोणचं बनवलं तर तुमचं वर्ष ते 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष ह्या लोणचाला काहीच होणार नाही आणि होतही नाही. फक्त तुम्ही ट्रिक फॉलो करा, कारण आपण मसाला इथे पूर्ण थंड करून घेतला. चिनी मातीची बरणी जी आहे ते आपण स्वच्छ धुवून कोरडी उन्हामध्ये मी वाळवून घेतली होती, जेणेकरून त्यामध्ये जे काही आपण वर्षभर लोणचं ठेवतो त्यामुळे काहीतरी जर्म्स तयार झालेले असतात, ते म्हणजे पुन्हा आपल्या नवीन लोणचामध्ये ते पटकन हे करतात. त्यामुळे तसं काही न होण्यासाठी आपल्याला स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची. आता अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवले तर तुम्हाला तक्रार करायची गरज पडणार नाही आणि तुम्ही तक्रार करण्याऐवजी तुमचं लोणचं भारी करा, अशा पद्धतीने करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर.